नमस्कार, आई अन्नपूर्णा रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये बाजारात छान ताजे लालसर गावरान गाजर मिळतात. प्रत्येक घरात गाजर हलवा बनतोच बनतो. आज आपण मोकळा, दाणेदार, खाताना चविष्ट लागणारा तसेच फ्रीजमध्ये ठेवल्यास आठ दिवस टिकणारा गाजराचा हलवा बनवणार आहोत. आधी मी कुकरमध्ये गाजराचा हलवा कसा बनवायचा याची रेसिपी केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर बनवूया पारंपरिक गाजरचा हलवा. गाजराचा हलवा बनवण्याकरता मी इथे एक किलो लालसर गावरान गाजर स्वच्छ धुवून घेतले आहे. मी हे एक किलो गाजर जाड किसणीच्या साहाय्याने किसून घेतले आहेत. आता कढईमध्ये चार चमचे साजूक तूप टाकूया. तूप वितळले की त्यामध्ये गाजराचा किस टाकूया. मध्यम आचेवर गाजराचा किस तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊ. तीन ते चार मिनिटे हा गाजराचा किस व्यवस्थित परतून घेऊ. किस परतून झालेला आहे. यामध्ये अर्धा लिटर दूध टाकूया. मी इथे एक किलो गाजरासाठी त्याच्या निम्मे म्हणजेच अर्धा लिटर दूध वापरले आहे. हे योग्य प्रमाण आहे. हा किस दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घेऊ. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने खालीवर करत गाजराचा किस शिजवून घ्यावा. असे केल्याने गाजराचा किस व्यवस्थित शिजेल व गाजराचा किस मऊ होईल. दूध टाकल्यानंतर गाजराचा किस शिजवण्याकरता मला इथे आठ ते दहा मिनिटे लागलेले आहेत. गाजराचा किस बऱ्यापैकी मऊ शिजलेला आहे आणि त्यातील दूध पण आटलेले आहे. आता त्यामध्ये पाव किलो खवा टाकून मिक्स करून घेऊ. एक किलो गाजराच्या हलव्याकरता मी इथे पाव किलो खवा वापरला आहे. खवा वापरल्याने गाजराचा हलवा छान मोकळा व दाणेदार होतो. जर तुमच्याकडे खवा उपलब्ध नसेल तर हा एक किलो गाजराचा हलवा एक लिटर दूध वापरून शिजवू शकतात. जर तुम्ही हाच गाजराचा हलवा एक लिटर दुधामध्ये बनवणार असाल तर गाजराचा हलवा शिजवण्याकरता जास्त वेळ लागतो, त्यामुळे गाजराचा हलवा बनवण्याकरता दुधाच्या निम्मे खवा वापरावा.
खवा वापरल्याने हलवा मोकळा दाणेदार होतो व खाताना चविष्ट लागतो. गाजर हलव्यात खवा छान मिक्स झाल्यावर खवा पघळतो व त्यामुळे हलवा थोडा सैलसर होतो. मध्यम आचेवर सतत हलवत हा हलवा हलकासा घट्ट होईपर्यंत शिजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात हलवा व्यवस्थित घट्टसर झालेला आहे. आता त्यामध्ये एकशे पंचवीस ग्रॅम साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. ही साखर वितळून त्याचा पाक होईल व आपला हलवा पुन्हा सैलसर होईल. हलवा मध्यम आचेवर घट्टपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साधारण दहा मिनिटे मध्यम आचेवर शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकतात हलवा छान घट्टसर शिजलेला आहे. आता या हलव्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप टाकूया. मी इथे ड्रायफ्रूटमध्ये काजू बदामचे बारीक काप करून ते एक चमचा साजूक तुपात तळून घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ड्रायफ्रूट टाकल्याने हलव्याची चव अजूनच छान लागते. आता शेवटी दोन चमचे वेलची पूड टाकून हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ताज्या वेलची पूडमुळे हलव्याची चव खूपच स्वादिष्ट लागते. पारंपरिक पद्धतीचा मऊसूद मोकळा दाणेदार Gajaracha Halwa तयार आहे. हलवा गार्निशिंग करण्याकरता मी इथे बदाम पिस्त्याचे बारीक काप वापरले आहेत. तुम्ही सुद्धा हा पारंपरिक पद्धतीचा Gajaracha Halwa नक्की करून पहा. हा हलवा फ्रीजमध्ये ठेवल्यास आठ दिवस सहज छान टिकतो. जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीचा गाजराच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.